पाली खोपोली मार्गावर एसटी आणि कारचा भीषण अपघात, बसमधील अठ्ठेचाळीस विद्यार्थी सुखरूप. पाली खोपोली राज्यमार्गावर दापोडे हद्दीत एसटी बस आणि सेलेरो कारचा भीषण अपघात झाला. एसटी बसचा रॉड तुटल्याने अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. हा अपघात इतका भीषण होता की एसटी बस पलटी झाली. मागील काच फोडून अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांना बाहेर काढण्यात आले. एसटी बस कर्जत खोपोली मार्गे माणगावकडे जात होती, तर सेलेरो पाली बाजूकडून खोपोलीकडे जात होती. हा अपघात इतका भीषण होता की एसटी बस विद्यार्थ्यांसह पलटी झाली. मागील काच फुटून अठ्ठेचाळीस एन सी सी विद्यार्थ्यांना बाहेर काढण्यात आले. या अपघातात सेलेरोमधील डॉक्टर आयुष गायकवाड आणि विशाल पाटील जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी पेण येथील रुग्णालयात हलवण्यात आले. तात्काळ पाली पोलीस आणि स्थानिक नागरिकांनी मदत केली. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.